पुणे, पिंपरी चिंचवड शहरासह जिल्ह्यात आता गुलियन बॅरी सिंड्रोम म्हणजेच GBS या नव्या विषाणूनं शिरकाव केलाय. या आजाराची लागण झालेल्या रुग्णांची संख्या आता जवळपास 75वर जाऊन पोहोचली. GBS रुग्णांना नमुन्यात Campylobacter जेजुनी या जीवाणूसह नॅरो virus हा विषाणूही वाढल्याचं दिसतं. त्यामुळे स्नायूंमध्ये कमकुवतपणा येणं, अशक्तपणा, हातापायांमध्ये वेदना, श्वसनाला त्रास या लक्षणाबरोबरच काही जणांमध्ये उलट्या जुलाबाचीही लक्षणं दिसून आलेत. मात्र काळजी घेतली तर यापासून दूरही राहता येत असल्याचं दिसतं. हा virus येतो कसा आणि घालवायचा कसा हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. गेल्या आठवडाभरात पुणे, पिंपरी चिंचवड आणि ग्रामीणमध्ये GBSचे रुग्ण वाढत आहेत. सर्वाधिक 40हून अधिक रुग्ण ग्रामीणमध्ये, पुण्यात 13 तर पिंपरी चिंचवडमध्ये 12 वर रुग्ण असल्याचं सांगण्यात येतं. पुणे शहरातील सिंहगड रोड परिसरातच प्रामुख्याने या आजाराचे रुग्ण दिसून येत आहेत. यातल्या काही रुग्णांना व्हेंटिलेटरवरही ठेवण्यात आलं असून काही जण ठणठणीत बरे झाल्याचंही दिसतंय. मात्र या आजारानं अनेकांच्या नाकात दम आणल्याचंही दिसतं. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार GBS हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे. यामध्ये शरीरातील रोगप्रतिकार शक्तीचं मज्जातंतूवर हल्ला करू लागतात, त्यामुळे स्नायूंमध्ये त्यात वेदनाही होतात. या आजारात कधीकधी अर्धांगवायूचा झटका येण्याचीही शक्यता असते. या आजाराचा फैलाव वेगानं होत असला तरी रुग्ण लवकर बरे देखील होतात. मात्र रुग्णांना बरे होण्यासाठी लागणारा वेळ वेगवेगळा असू शकतो. GBSनं पेरू देशातही उच्छाद मांडला होता, त्यामुळं तिथं आरोग्य आणीबाणी घोषित करण्याची वेळ आली होती. हे बघता त्याची काळजी घ्यावी लागणार हे नक्की. हा आजार कुणालाही होऊ शकतो. विशेषतः 12 ते 30 वयोगटातील लोकांमध्ये याचे प्रमाण जास्त दिसून येतं. काही वेळा वयस्कर व्यक्तींनाही लागण झाल्याचं आढळून आलंय. मात्र हा संसर्गजन्य आजार नाही, शिवाय तो बरा होतो, त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही असं वैद्यकीय तज्ज्ञांनी म्हटलंय. मुख्य म्हणजे हा आजार नसांवर परिणाम करतो. यात स्नायू कमकुवत होतात, त्यामुळे वेदना होतात, शिवाय संवेदना कमी होतात. काहींना तात्पुरता अर्धांगवायू तसेच श्वसनासही त्रास होऊ शकतो. हाताची बोटं तसंच पायांमध्ये वेदना होतात, चालताना त्रास आणि चिडचिड होते. सिंहगड रोड परिसरासह अनेक भागातील रुग्ण हे दूषित पाण्यामुळेच वाढल्याचं अहवालांती स्पष्ट झाले. त्यामुळे उकळून पाणी पिणं हा या आजारावरचा रामबाण उपाय असल्याचं डॉक्टरांनी म्हटलंय. कोणत्याही आजारात स्वच्छता हा घटक महत्त्वाचा असतो. हात स्वच्छ धुणं, बाहेरचे पदार्थ खाणं टाळणं आणि स्वच्छ आणि उकळलेलं पाणी पिणं ही त्रिसूत्री या आजारावर कामी येऊ शकते.
पाणी उकळल्यामुळं अतिसारास कारणीभूत असलेले जीवाणू मरतात. अगदी प्रवासातही घरातले पाणी न्यावे किंवा मिनरल वॉटरच्या पाण्याचा उपयोग करावा, अशा गाईडलाईनही देण्यात आल्यात. हे बघता पाण्याबाबत प्रत्येकानं दक्षता घ्यायला हवी. याशिवाय संतुलित आहार, व्यायाम, ध्यानधारणा या बाबीही GBSला रोखण्यास मदत करत असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तसं GBS हा काही नवा नाही. शिवाय या आजाराचे रुग्णही बरे होत असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही, मात्र काळजी घ्यायला हवी एवढं नक्की. धन्यवाद. जय महाराष्ट्र.